नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब करा Gavran Tadka.
आपलं पोरग ज्युनियर केजीला घातलं तेव्हा ते आईला मम्मी म्हणायला लागलं. पण सापाच्या पिलाला जन्मल्याबरोबर पळायला लागलं. हे आतमध्ये शिकवलं जातो तो देव. हत्ती आहे ना, हत्ती हत्ती हत्ती, हत्तीनं जर कौट खाल्लं ना, कौट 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 कौट, हे कमी जास्त पेमेंटवाले आणि कमी बुद्धीवाले नीट आहे का? हे शिकले लोक लई अडपट महाराज. यांना देव धर्म काहीच नाही, नुसती सासरवाडी. मिळवणीला किती तारीख दिली डॉक्टरनं? तुला काय चिंता करायचं काम आहे का? ती पाहते काय करायचं. ए नीट आहे का? हत्तीनं जर कौट खाल्लं ना, कौट, ए हत्तीनं जर कौट खाल्लं ना कौट, तर ते कौट हत्ती सगळं जसंच्या तसं सकाळी शेणात टाकतो. नीट आहे का बरं का? हत्तीनं जर कौट खाल्लं तर हत्ती सकाळी ते कौट जसंच्या तसं शेणात टाकतो, पण त्यातला आतला गर दिसत नाही. मग हत्ती आतला गर खातोच कसा? Discovery channel. मग एखादा म्हणे शोषून घेतो, छिद्र कुठे? तुम्ही माना नाही तर नका मानू, impossible thing become possible, it is called God. मान्य व्याख्या, जे कुणाला जे जमलं नाही त्याला जमलं त्याला देव म्हणतात. आता आपल्याकडे काय झालंय, पैसा झालाय मोकार, बेजा झाला. आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला लागणार आहे, आम्ही परादिशीच जग मारली. मग आमच्या अवलादीच अशा आहे, दरिद्री बापाची पायदास, chicken with beer, happy new year, मुतलं चड्डीत, हलकट क्वालिटीचं, लाज नाही आबरू नाही. आमचं नवीन वर्ष कधी लागणार आहे? पाडव्याला. अरे तुम्ही माना नाही तर नका मानू, आमचं नवीन वर्ष लागतं तेव्हा झाडाला आपोआप पालवी फुटते. आमचं नवीन वर्ष लागतं तेव्हा आंब्याला बहर येतो. आमचं नवीन वर्ष लागतं तेव्हा लिंबालाही बहर येतो. हे भंगार बुंगार काय? आणि यंदा जेवढे नालायक पेलेत हे 31/12ला, ते बेवडे जरा नीट आहे का नालायक हो? 31/12ला सोमवार होता. या अवलादी सोमवारी पेल्या आणि यांची मंगळवारी उतरली, मंगळवारी एकादश होती. तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपला धर्म बिर्म काय? आता जेवढे जेवढे एवढ्या एकादशीला पेलते ह्या 31/12ला, पुढच्या एकादशीपर्यंत झटका बसणार तुम्हाला.
असेच येणार तुम्ही आरतीला. तुम्ही खुब्यातून जाणार, चवड्यातून जाणार, तुमची पोर पळून जाणार, सून गरोदर निघणार, पण झटका बसणार. एक ओवी सांगतो म्हणजे खटकीच निघून जाईल. एक सुख नकोय, समाधान, आणि दोन गालावर हसू. महिला मंडळ पटकन उत्तर द्यायचं, पटकन. तीन प्रश्न तुम्हाला आणि तीन प्रश्न यांना, पटकन. तुम्हाला देवी प्रसन्न झाली, होणार नाही पण झाली, आणि देवी तुम्हाला म्हणली बोल भक्तीनबाई बोल. आता देवी बोलते बरं का तुमच्याशी. आता तुम्ही 4 गुरुवार केले ना, मग देवी प्रसन्न झाली तुम्हाला. गुरुवारी केले पण शनिवारी झाली, शनिवारी झाली ना आमुषाला झाली, आज आमुष आहे. महिला मंडळ आता तुम्हाला प्रश्न आहे, पटकन तीन उत्तर लय पटकन द्यायचे. ए देवी तुम्हाला प्रसन्न झाली, बोल म्हणली, देवी म्हणली बोल भक्तीनबाई बोल, तुला स्वर्गाला जायचं, नरकाला जायचं का वैकुंठाला जायचं? पटकन बोला, मी नेऊन घालणार. पटकन बोला, कुठं जायचं? वैकुंठाला. वैकुंठाला मग स्वर्गाला, मग मग काय नरकाला जायचं तुम्हाला? अरे स्वर्गाला जायचं का? नाही, वैकुंठाला जायचं ना. हा मग ऐका आता, वैकुंठी जावया तपाचे सायास करणे लागे जीवा नाश भाऊ. आणि 17व्या अध्यायात 3 तप आहेत, कायिक तप, वाचिक तप, मानसिक तप. आपल्याच्यानं होणार नाही म्हणजे आपण वैकुंठाला जाऊ शकत नाही. मिटलं काम. आता जर तुम्ही म्हणले आम्हाला स्वर्गाला जायचंय तर पुण्य करावं लागतं, पण 9व्या अध्यायात खटका आहे त्याला, नुसतं पुण्य नाही लागत. पापात्मक पापा नरका जाईजे परी पाविजे शुद्ध पुण्य. आणि पुन्हा खटकी आहे त्याला, मग आता या पुण्याची पावती, मग पुण्य करून स्वर्गाला जाऊन वरून परत खाली जायचंच का आला, म्हणजे तुम्ही स्वर्गाला जात नाही. आता तुम्हाला जर नरकाला जायचं असेल, नरकाला, तर पाप करावं लागतं, आणि पाप आपण करीत नाही, म्हणजे आपण नरकाला जात नाही, स्वर्गाला जात नाही, वैकुंठाला. मग तुम्हाला जायचं कुठं? तुम्हाला आता एक सांगा, तुम्हाला आता एक सांगा, कुठंच जाऊ नका, घरात नीट राहा, बस मिटलं तुमचं. आता तुम्हाला देव प्रसन्न झाला, बोल भक्ता बोल भक्ता, गणपती बसवला तो 10 दिवस आणि शेवटच्या दिवशी तू प्याला आणि मला बुडवला. ऐक भक्ता, आता तिघांनी तुम्ही उत्तर द्यायचे. तुम्हाला मोक्ष, तुम्हाला मोक्ष पाहिजे, मुक्ती पाहिजे का सिद्धी पाहिजे? पटकन बोला. मोक्ष पुरावा, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परम सुखाची प्राप्ती. जर तुम्हाला सुख मिळून मोक्ष मिळाला तर भजन तुम्ही करणार नाही. मोक्ष सुखा हनुलाता.
मग तुम्हाला दिली मुक्ती, पण मुक्ती जर दिली तर पुनरपी जननम पुनरपी मरणम नाही. आणि मग ह्याच देई प्रमाण खोटं ठराल, तुम्हाला मुक्ती नको. मग तुम्हाला दिली सिद्धी, हात लावीन तिथं सोनं. जेवायला बसला आणि चपातीलाच हात लावला सोनं, पप्प्याच्या आईलाच हात लावला, I I I I I I सोनं. गाडी मागायची नाही, कारण गाडी राहणार ड्रायव्हर जाणार. गाडी देवाकडे मागायची नाही, कारण गाडी राहणार ड्रायव्हर जाणार, बंगला राहणार मालक. मग काहीच मागायचं नाही. मग काय मागायचं ना लगे मुक्ती धनसंपदा. पण आजच्या अभंगातलं मागणं या सगळ्यात उलट आहे. आणि मागण्यात प्रेम लागतं, चमड्यावरचं प्रेम नको. याच्यावर हे जाळायचं आहे, याला काय प्रेम करा. लोक यालाच म्हणते बस इश्क ही मेरी जिंदगी आहे. तुम्ही पहा महाराज, एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, एवढे व्यापारी आत्महत्या करतात, अजून कीर्तनकारानं कधी आत्महत्या केली का? ती कीर्तनकार नव्हती, ती कीर्तनकार. तुम्हाला एक वाक्य सांगा, ज्या माणसाकडं परमार्थिक अधिष्ठान आहे तो त्या टोकापर्यंत जाऊ शकत नाही. नाही ना. आता तुमच्या आपल्या कोणावर संकट नाही. आता हे आपण वारकरी आहेत, हे आपल्यावर संकट नाही का? आपला संसार सोन्याचा आहे का? आता आमच्या बायका आम्हाला बोलत नाहीत, घरोघर मातीच्या चुली. पण भजनाची अशी ताकद आहे का त्याच्यातून पुढे जाण्याची क्रिया आहे. हा क्रिया आहे ती. घरात आता तुमच्या भांडणे आपल्या भांडणच आहे. घर म्हणल्यावर भांडण आहे. बरं, ज्या घरात भांडण नाही ना त्या घरात मजा नाही. भांडण पाहिजे मला. 8-10 दिवसातून एकदा नवरा बायकोचं खटका उडाला पाहिजे. हा, उडालाच पाहिजे. 2-4 दिवस बोलायचंच नाही तिच्याशी, त्याला मजाही राहते मला. मग तीन पोराला बोलत असते, हिचा चहा घ्यायचा का, त्यात वेगळं काम राहत ते, तर आनंद वेगळा आहे. ते आपल्याला नाही बोलत, पप्या विचार त्याला चहा प्यायचा आहे का, मग आपण म्हणायचं दे फेकून, मजा आहे त्याच्यात. मग तिला राग आला ना, ती बशीच आपटी, ती आपट त्याला, बशी फुटती पण प्रेम वाढत. काय म्हणते तुमचं? संसारात जर आनंद नसेल तर मला काय उपयोग येतो ते? उगाच भंगार संसार करायचा आपला काहीतरी. नाही नाही, त्याला तसं नाही पाहिजे. निम्म्या रात्री तुम्ही घरी जा, दरवाजावर थापडली बायकोन दरवाजा उघडला ना, तिच्या गालावर हसूचा खड्डा पडला की संसार ओके. हा, तिच्या म्हणली ना आला काय नो, आला काय नो बाई, मग आपण डोंगरावर आला जावा, काय करायचं असं नाही. ए नाही, त्याला विनोद नाही महाराज, मजा आहे की नाही संसारात? मजा आहे. संसार आनंदाचाच आहे मुळात. महाराज महिला मंडळ तुमच्यासाठी एकच वाक्य सांगतो, आमची आई साहेब आहे ना, देवाला अशा कचा कचा शिव्या द्यायच्या तरी पाय धराय आला हो.
काय करायचं? अशा शिव्या द्यायची, माझ्या नवऱ्याचं वाटोळ केलं, काळ्या इठ्या, काय तुझी रान रणकीन झाली नाही, एवढ्या शिव्या द्यायच्या. पण गपकन पाय धरायलाच आले आणि पाय धरायला आले ना, सदे नाही आले, असं बोट चोळायचे आणि जिजाबाईच्या पायाला चोळायचे. कशाला माहिती का? काटा दिसायला नाही हो, जिजाबाईच्या पायाची धूळ देवाच्या जिभेला लागावं ही देवाची इच्छा होती. आहे का नाही खरं माझ्या संसारात? हां हां, ते प्रेमाला काय. आणि आता हे लोक ना, आता कीर्तनकार वारकरी आत्महत्या नाही करते, घाबरत नाही ते, पताका मिळाली ना नाही पळ. हां, मग आता आत्महत्या 2-4 वर्षापासून दणका जास्त कोणी उठवलाय? इंजिनिअरिंग, डिप्लोमा, मेडिकल, पॉलिटेक्निक ही कॉलेजच्या ज्या अवलादी आहेत यांना लई किडा आलाय सध्या. आणि या हरामींना आत्महत्या करायचं का सुचतं? सगळं फुकाट. 70,000ची पल्सर आहे, 10,000चा मोबाईल आहे, बाईक केवढ्याला आहे? 1 लाख बाईक आहे, 70,000ची पल्सर आहे, 10,000चा मोबाईल आहे, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बुटे चप्पल आहे. रुपड्या कमवायची दानत नाही आणि त्याची बाजू घेणारी. वसंताचे रिजवणे झाडाचे सांजेपणे. वसंत ऋतू आलाय म्हणलो आंब्याला बहर येणारच. शास्त्र पाळायचं नसलं तर पाळू नका, पण धर्माला ग्लानी लागेल असं वागू नका. आपलं आपण खानदान घराण्यातली माणसं आहे, आपण 96 कुळी खानदान आहे, आबार गबार नाही.
धर्माची पालन, धर्माची पालन, धर्माची पालन, धर्माची पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, करणी पाखंड करणार, करणी पाखंड करणार, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
चित्ते असू द्यावे सामा
द्यावे समाधान, हो हो, चित्ते असू द्यावे समाधान.
ठेविले अनंते तैसे रावे, ठेविले अनंते तैसे रावे.
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान. ठेविली अनंते तैसी राहावे, चित्ती असू द्यावे समाधान,
कशावरून लटिक व्यवहार सर्व, लटिक व्यवहार सर्व,
लटिका व्यवहार सर्व, लटिका व्यवहार सर्व,
लटिक व्यवहार सर्व, लटिक व्यवहार सर्व,
सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व संसार, लटिका व्यवहार सर्व संसार. हरी विना हरी विना हरी विना हरी विना हरी विना हरी विना हरी मुखे म्हणा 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 हो हो हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
अभंग तुकाराम महाराजांचा मागणी पर आहे. मागणी पर घेण्याचं कारण पहिला मुद्दा संपला, चिंता करायची नाही, काळजी करायची नाही. दुसरा मुद्दा संपला आणि तिसरा मुद्दा आज गायक वादक गुणीजन मंडपवाले माईक सिस्टीमवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण आनंद सोहळा कार्यक्रमाचे आयोजक संयोजक गावदेवी मंदिर ग्रामस्थ मंडळ महिला मंडळ बारावी गाव तालुका कल्याण कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ग्रामस्थ भजनी मंडळ देणगीदार वर्गणीदार मंडपवाले माईक सिस्टीमवाले कीर्तनाला येणारे कीर्तनाला बसलेले रात्री आलेले परवा आलेले आज आलेले उद्या येणारे पहिल्या पंक्तीला जेवणारे सगळ्यांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात.
हे गायक वादक कोणी जन मंडपवाले वर्गणी देणारे, देणगी देणारे, ठेल देवा देणारे, वस्तू देणारे, कीर्तनाचे मानधन देणारे गायक वादक सगळ्यांना धन्यवाद. 2019च्या नववर्षाच्या सुरुवातीला बारावी परिसरातील गायक वादक कोणी जन मंडपवाले वारकरी संप्रदायातील सगळ्या लोकांना धन्यवाद. आणि 5 गोष्टी देवाकडे मागायच्या आणि अभंगाला सुरुवात करायची. हे देवा पांडुरंगा, कष्टकरी वर्ग सुखी होऊ दे, शेतकऱ्याचे गाय वाचू दे, हिंदू धर्म टिकू दे, वारकऱ्याची पताका चंद्र सूर्य आहे तोपर्यंत फडकत राहू दे आणि प्रत्येकाच्या गालावर हसू राहू दे, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना आणि अभंगाला सुरुवात. सांगा देवाला, देवा आज तुम्हाला गरीब केलं तरी चालेल देवा, तुम्हाला गरीब कर देवा तरी चालेल, तुम्हाला झोपडीत जन्माला घातलं तरी चालेल, पण एक ध्यानात ठेव ना देवा, तू ज्यांना ज्यांना गरीब केलं त्यांची त्यांची कीर्तीच ठेवली ना. मग मला गरीब कर देवा, का मी काही करायला तयार आहे, पण माझ्या दोन गोष्टी कधी नेऊ नको देवा. एक, माझ्या गालावरचं हसू नेऊ नको आणि माझ्या घरातलं समाधान नेऊ नको. सगळ्यांनी, कारण देवा मला माहित आहे, देवा देवा मला माहित आहे देवा, देवा ज्यांच्या घरामध्ये 3 पिढ्या परमार्थ होता देवा, त्यांना 42व्या वर्षी देह, 42व्या वर्षी वैकुंठ गमन घडलं देवा, पण त्यांचा गाथा सुद्धा लोकांनी पाण्यातच टाकला ना देवा. देवा सांग देवा, आई वडिलांचा देहांत बायबळी दिला तेव्हा ज्ञानेश्वरीने गाथा पाण्यात टाकला आणि संसाराचा रांगोळी केली तेव्हा जगद्गुरु ठरले. स्वतःची बायको एकमन सोन्याला विकली तेव्हा सत्वशील ठरला आणि स्वतःच्या आईनं स्वतःच्या मुलाचं मुंडकं गाणं गाऊन काढलं देवा, गाणं गाऊन काढलं देवा. स्वतःच्या आईनं मुलाचं मुंडकं गाणं गाऊन काढलं आणि त्याच घरात तू जेवला नाही देवा. शिबी राजाला स्वतःचं मांस ऊच नीच काही नेले, एवढं काम तू केलं ना, मग एक कर ना माझं चित्ती असू द्यावे समा, मला फक्त समाधान. आजच्या कीर्तन हे काही मागितलं, गाडी बंगले मागून करायचं काय, हे मागू नका, फक्त दोन गोष्टी मागा आपल्याला.